नमस्कार. तर मित्रांनो, सगळ्या भाज्या कापून झालेल्या आहेत. मी दाखवतो तुम्हाला कोणती कोणती भाजी. ही कांद्याची पात आहे, हे कांदा आहे, हे गाजर आहे, ही शिमला मिर्च आहे, हे फ्लॉवर आहे, हे वाटाणे आहेत, ही थोडी कस्तुरी मेथी आहे. तर बघा, कस्तुरी मेथी, कांद्याची पात, कांदा, गाजर, वाटाणे, शिमला मिर्च आणि फ्लॉवर. फ्लॉवर
नंतर टमाटा कापायचा आहे तो
टमाटा कापायचा आहे. टमाटा बघा, टमाटर, टमाटा आहे का अंडा आहे, टमाटा आहे.
<laughs>
आणि इथं तेल आहे,
तेल घेते मी थोडं आता. आता थोडं तेल टाकते.
हे कलर आहे, हे मीठ आहे आणि तिथं भात आहे. तर आता पूजा बनवत आहे पुलाव.
या
हां, तर आधी टाकायचं तेल.
थोडंसं
तेल गरम झाल्यानंतर त्यात टाकायचं, काय टाकते?
कांदा टाकते. नंतर या भाज्या सगळ्या त्यात फ्राय करून घेते.
अच्छा, अगोदर कांदा भाजून घेते, नंतर फ्राय सगळ्या भाज्या एकदम फ्राय करून घेते. अच्छा बघा, हे टाकला कांदा हा आणि फक्त कांदाच ना. अच्छा, कांदा टाकलाय, ते बाकीचे आलंय त्यात.
थोडंसं मी जिरा टाकते,
जिरा, अच्छा जिरा टाकला आहे, कांदा टाकला आहे. चांगलं भाजून घ्यायचं. तर बघा, कांदा भाजून झाला आहे. आता टाकत आहे फ्लावर.
थोडासा फ्लावर टाकते मी. मग सगळ्या भाज्या फ्राय करून घ्यायच्या, नंतर भात टाकायचा. शिजवलेला तांदूळ.
फ्लावर टाकत आहे, फ्लावर भाजून घ्यायचे.
आपण हॉटेलमध्ये गेलो
हां,
तर कसं देतात भात बनवून माहिती आहे तुम्हाला? हे बघा, हे वाटाणे टाकते मी.
आता वाटाणे टाकायचं.
वाटाणे आणि फ्लावर तेलामध्ये चांगला फ्राय करून घेतला ना की तो शिजतो.
अच्छा, वाटाणे वाटाणे आणि फ्लावर तेलामध्ये फ्राय करून घेतलं की तो शिजतो, म्हणजे कच्चं राहत नाही.
शिमला मिर्च लवकर. हम्म.
अच्छा,
आपलं काय सगळं हे गाजर लगेच हे होऊन जातं, शिजतं.
गाजर काय आपण कच्चं खाऊ शकतो, शिमला मिर्च नाही खाऊ शकत कच्चं.
शिमला मिरची पण लगेच तेलामध्ये फ्राय केली की ते विरघळून जाते, त्याचं काही नाही.
हां,
पण वाटाणा आणि फ्लावर असं कच्चं राहायला नाही पाहिजे.
इकडे बघ जरा, थांब थांबा एक मिनिट, थांब एक मिनिट, इकडे बघ. हा, आता
आता शिमला मिरची टाकते मी. वटाणा आणि फ्लावर झालेला आहे.
आता शिमला मिर्च तळून घ्यायचं चांगलं. दिसतंय ना तुम्हाला लोकांना मित्रांनो, आम्ही कढईमध्ये पुलाव बनवतोय.
हा आमचा कढई पुलाव भात आहे.
<laughs> हा, आमचा कढई पुलाव भात.
पुलाव लोक टोपामध्ये बनवतात, तवा पुलाव भात खातात, आम्ही कढई भात खातो.
<laughs> लोक तवा तवा पुलाव बनवतात आणि काय बनवतात,
थोडंसं तेल कमी पडलं,
थोडं तेल कमी पडलं, तेल टाकते पूजा. तुम्हाला जसं लागेल तसं तेल वापरा. कोणी तेल जास्त खातं, कोणी तेल कमी खातं. तर आता ह्याच्यामध्ये कांदा, वाटाणे, शिमला मिर्च, फ्लावर आणि आता गाजर टाकलेला आहे. लक्षात ठेवा, व्हेज पुलाव. कढई आमची हालत आहे. अच्छा, यात थोडं चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
मीठ मी थोडंच टाकते कारण मला
आम्ही मीठ थोडं कमीच टाकतो. पूजाला एक हप्ता मिठामुळं ॲडमिट करावं लागलं होतं, ब्लड प्रेशर वाढलं होतं, <laughs> तेव्हापासून आमचं मीठ झालेलं आहे कमी. पूजा मॅडम, हां, तर बघून घ्या. यात शिमला मिरची, फ्लावर, गाजर, वाटाणे, कांदा भाजून घेतलेला आहे. भाजून म्हणजे तळून घेतलेला आहे.
कलर टाकू का हळद टाकू?
काय पण टाक. आता आम्ही थोडं हळद टाकत आहे.
थोडीशीच हळद टाकते, मग कलर नाही.
हां, आता हळद टाकलेला आहे. नक्की बघा, आमच्या पूजा मॅडमने आज पुलाव भाताचा बेत केलेला आहे.
भात आहे, टमाटा नंतर टाकते वरती.
टमाटे, कांद्याची पण टमाटे आणि कांद्याची कांद्याची पात नंतर टाकायची.
अर्धे कच्चे छान लागते.
आता टाकायचा आहे भात. मिरची वगैरे नको आहे?
नको मिरची, पोरं खाणार नाही. आमटी आहे ना, आमटी पण टाकते.
अच्छा, आम्ही तिखट नाही बनवत. तुम्हाला मिरची चटणी पाहिजे असेल तर तुम्ही टाकून घ्या. आम्ही काल रात्री पोळ्यासाठी कटाची आमटी बनवली होती, त्या आमटीसोबतच आता आम्ही पुलाव खाणार आहे. तेव्हा तिथं कटाची आमटी पण तेच आहे, टाकू.
आमटीवरच छान लागतो, पण तिखट नको, पोरं तिखट खात नाही.
हां, तिखट नाही खात आम्ही. हे बघा, ही कटाची आमटी आहे, ही थोडीच आहे पण त्या टोपात आहे कटाची आमटी, त्यामुळं आम्ही तिखट नाही बनवत. बघा, सगळ्या भाज्या परतून घ्यायच्या, त्यात हळद मीठ टाकायचं आणि वरनं भात टाकायचा. तर बघून घ्या किती भारी आहे, दिसते ना तुम्हाला का ना?
थांबा जरा, टमाटर बारीक कापते मी.
हां, आता त्यात टमाटर टाकायचे. आमच्या जागेवरच कापायचं आणि जागेवरच बनवायचं आहे. आपल्या रेसिपीचा व्हिडिओ नाही, चॅनल नाही, घरगुती चॅनल आहे.
ते सगळं बनवा आणि टाका त्यात टाईम.
बघा, हे बघा, पूजा मॅडमनी वरनं टमाटे टाकलेले आहेत.
आणि हा ही सीम काय ते
ही कसुरी मेथी टा नाही, कांद्याची पात, कांद्याची पात वरनं टाकलेली आहे.
नाही, कांद्याची पात आहे ही. कांद्याची पात वरतूनच हे करायची, म्हणजे ती काही शिजली नाही शिजली तरी कच्ची खाऊ शकतो.
हम्म. हा, पुलावमध्ये व्हेजिटेबल थोडं अर्ध्या कच्च्याच ठेवायचे, म्हणजे चांगलं लागतं. आणि मेन म्हणजे जितकं तुम्ही शिजवाल अन्न तितकं त्यातलं हे काय म्हणतं पौष्टिक.
बघा हे असं पिवळं झालंय. जर तुम्हाला कलर हवा असेल ना, थोडासा कलर पाण्यात टाकायचा थोडासा, म्हणजे
थोडंसं कलर पाण्यात टाकून खायचा कलर.
त्याला जिथे म्हणजे असं गोल गोल फिरवा कलर, जेवढा पाहिजे तेवढाच टाका.
हां,
आणि ही कस्तुरी मेथी आहे,
ही कसुरी मेथी टाकली आता. हे बघा,
म्हणजे सुगंध येतो आणि छान लागतो खायला.
बघून घ्या कसं झाला पुलाव. दिसतंय ना तुम्हाला का मित्रांनो? बघा,
झालं ना, पिवळा, निळा, लाल. <laughs>
आता याला म्हणजे असं वाफेवर ठेवायचं काय असं.
नाही, याला काय वाफेवर वगैरे नाही, सगळं शिजलंय आता.
अरे मग चायनीजवाले असंच करतात की सगळं.
हो
आयला आपण पण चायनीजची हातगाडी टाकायची का?
आता
Veg veg rice, veg noodles वगैरे.
हम्म करूया ना
तू हेच जर ठेवलं ना विकायला, आयुष्यभर लय जाईल व्हेज.
आता.
काय मग मित्रांनो, हे तुम्हाला आवडलं का? खाणार का? आम्ही याचा बिझनेस करू काय?
हे बघा, हा झाला भात फ्राय.
बघून घ्या, नीट बघून घ्या. बघा,
त्या मोबाईल मध्ये कलर वेगळा वाटतो आणि असा समोर
हा मोबाईलमध्ये कलर वेगळा वाटतो आणि असा कलर वेगळा वाटतो.
आता आम्ही मस्तपैकी आता प्लेटमध्ये घेणार आहे आणि आता हा भात मस्तपैकी खाणार आहोत. या मित्रांनो, चला गॅस बंद करते आणि कटाची आमटी आणि थोडासा भात,
हां, आणि खरं सांगायचं तर हा भात आमचा रात्रीचा आहे, शिळा भात. <laughs> हा, त्यात आम्ही मिक्स भाजी केवढीची आणली ती?
शिळा भात आहे तो मी फ्राय केलाय. चाळीस रुपये,
चाळीस रुपयाची मिक्स भाजी आणली.
सगळं दहा दहा रुपयाचं आणलं.
हा, सगळं दहा दहा रुपयाचं मिक्स भाजी आणली आणि हे आमचं पुलाव तयार झालंय.
आणि हे असं हे
आणि ते आता कटाच्या आमटीसोबत खा. कटाची आमटी ठेव.
तर आमटी बनवली मी रात्री, ती आमटी देते थोडी.
हां, दहा ते पंधरा मिनिटात सस्त्यात मस्त आहे की नाही मित्रांनो? रात्रीच्या भातात मस्त बनवलंय.
हे बघा, ही कटाची आमटी,
आणि ही आहे आमची कटाची आमटी, रात्री पोळ्यांसोबत तयार केली होती. हां, हे बघा, तर हे झालं ताट तयार माझं. बघा भारी आहे का
ही प्लेट झाली तयार. आणि हे आहे तांब्याच्या भांड्यातलं थोडंसं पाणी थंडगार.
पाणी. तर बघा मित्रांनो, हे हे कट तुम्हाला कुठल्या रंगाचा दिसतोय काय माहिती, पण आहे इथं लाल रंगाचा. आणि भात पण बघा.
चला मग जेवूया आपण मस्तपैकी गरम गरम भात.
चला
<laughs> दुपारच्या जेवणाची तयारी.
थांब, असं असं एक मिनिट इकडे बघ.
व्हेजिटेबल.
हां, तर कोणा आवडला असेल तर मित्रांनो लाईक, सबस्क्रायबर आणि शेअर करा. बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. जय श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. या.